नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात मुसळधार पाऊस तर जनजीवन विस्कळीत. कोकणातील कित्येक नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. आपत्ती व्यवस्थापन अलर्ट मोडवर. कोकणामध्ये सर्वत्र गुरुपौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा. मंडणगड म्हाप्रळ पन्हळी गावातील पुलावरती पुराचं पाणी तर गांधी चौक रस्त्यावरील पुलाची संरक्षक भिंत खचली. आणि खेड तिसंगी केंद्रातील शाळांना संजय रामचंद्र निकम व मित्र परिवाराकडून 1 लाख रुपयांच्या शैक्षणिक साहित्याचं वाटप. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून जगबुडी नदीचं पाणी खेड शहरामध्ये शिरू लागलंय. मटण मच्छी मार्केटचा संपर्क देखील तुटलेला आहे. त्या परिसरातील अनेक दुकानं पाण्याखाली गेलेली आहेत. खेड दापोली मार्ग सुद्धा बंद आहे. तर जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा देखील दिलाय. ग्रामीण भागात जाणारे अनेक अंतर्गत मार्ग सध्या बंद झाल्यामुळे आपत्ती व्यवस्थापन सध्या अलर्ट मोडवरती पाहायला मिळतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत. तर खेड तसेच राजापूरची अर्जुना व कोदवली नदी यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आज सकाळपासूनच सर्वत्र पावसानं जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली असून सर्वत्र पाणीच पाणी सध्या दिसून येत आहे. त्याचबरोबर राजापूरच्या अर्जुना नदी तसेच गोदावरी नदीचा राजापूर शहराला मागील 2 दिवसांपासून पुराच्या पाण्याचा वेढा असून आज सकाळपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा बाजारपेठेमध्ये पुराचं पाणी शिरू लागलंय. एकंदरीतच मागील 3 दिवसांपासून रत्नागिरी जिल्हा सध्या अलर्ट मोडवरती असून त्याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार रत्नागिरी जिल्हा सर्वत्र रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जर हा पाऊस असाच पडत राहिला तर राजापूर, खेड, चिपळूण, संगमेश्वर या बाजारपेठा पाण्याखाली जाण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार रविवारी रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला होता. रविवारी पहाटेपासूनच पोलादपूर तालुक्यासह महाबळेश्वर, प्रतापगड भागात जोरदार पाऊस सुरू असून मुख्य मानल्या जाणाऱ्या सावित्री नदीसह इतर उपनद्या या तुडुंब भरून वाहत आहेत. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ देखील झाली असून सावित्री नदीनं धोक्याची पातळी देखील ओलांडलेली आहे. पोलादपूर जुना महाबळेश्वर रस्त्यालगत नदीचं पाणी आले असून पावसामुळे जनजीवन सध्या विस्कळीत झालेलं आहे.
क्लासमध्ये होतो.
प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
पाणी आत्ता वाढतंय का?
पावसाचा जोर वाढतच राहिला तर पुराची दाट शक्यता सध्या वर्तवली जाते.
रायगड जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला असून पहाटेपासूनच रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी बरसू लागला आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये देखील पावसाचा जोर सकाळपासून वाढला असून महाबळेश्वर, प्रतापगड त्याचबरोबर तालुक्यातील ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे मुख्य मानली जाणारी सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत आहे. आपण पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारी आहोत. सावित्री नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले असून रस्त्यालगत पाणी आलेलं आहे. त्यामुळे आता काही प्रमाणात पावसाचा जोर जर वाढला तर रस्त्यावर पाणी येण्याची शक्यता निर्माण झाली असून सावित्री नदीने आता धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पूर येण्याची देखील शक्यता आता मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.
नवी मुंबईत रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन सध्या विस्कळीत झालंय. रस्त्यांवर जलभराव झाल्याने वाहतूक देखील ठप्प झाले आणि लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सानपाडा परिसरातील ब्रिजखालील रस्त्यावरती पाणी साचल्याने मुले जलक्रीडा करताना दिसत आहेत, तर इतर भागातील रस्ते सध्या नद्या बनलेले आहेत. बेलापूरमध्ये जोरदार पावसामुळे झाडे गाड्यांवरती पडले, त्यामुळे गाड्यांचं खूप नुकसान झालंय. आपत्कालीन कर्मचारी या झाडांना हटवण्याचं काम सध्या करतायत. तर नवी मुंबईतील अनेक भागात जलभराव आणि झाडे पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत. सीबीडीच्या दुर्गानगरातील धबधब्यात काही लोक अडकलेले होते. बांधाच्या बाजूला सेक्टर 8B Jaydurga Matanagar परिसरात 60हून अधिक पर्यटक अडकले असल्याचं समजल्यानंतर आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी पोलीस आणि आपत्कालीन सेवांना तात्काळ घटनास्थळी पाठवले. तेथे अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित परत आणण्यात आलेलं आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवरती स्वतः विविध भागांची पाहणी करतायत आणि परिस्थिती सामान्य करण्यासाठी आवश्यक पावले देखील उचलत आहेत. मंडणगड तालुक्यातील पालवणी येथील पुलावरून पाणी जातानाचं दृश्य आज पाहायला मिळतंय. मात्र या पुलासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी करून हा पूल दुरुस्त करावा, अन्यथा नव्याने पूल बांधण्यात यावा असे पत्र ग्रामपंचायत व स्थानिक आमदार यांच्याकडे देऊनही दाद मिळत नसल्याने आज वाहतूक व रहदारीसाठी स्थानिक नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मंडणगड तालुक्यातील अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून म्हापरेळमधील पन्हळी पुलावरून गेली 2 दिवस पाणी जात असल्याने या पुलावरून वाहतूक पूर्णपणे बंद आहे. त्याचबरोबर सततच्या पावसामुळे मंडणगड शहरातून गांधी चौक रस्त्यावरील पुलाची संरक्षक भिंत खचली असून खबरदारीचा उपाय म्हणून सदर पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद केलेली असून कोंजर, अडखळ, टाकवली, गांधी चौक रस्त्यावरील वाहतूक पालवणी फाट्याजवळ वळवली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा आता प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. खेड तालुक्यातील चिंचघर येथील जागृत श्री दत्तगुरूंच्या मंदिरात एक सुखद अनुभव नेहमीच भक्तगणांना पाहायला मिळतो. खेड तालुक्यातील नारंगी नदी गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी ओसंडून वाहते आणि तिचे पाणी श्री दत्त मंदिरातील दत्तगुरूंच्या पादुकांपर्यंत पोहोचते.
दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे नारंगी नदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंच्या पादुकांपाशी आलेली आहे.
कित्येक वर्ष हा अनुभव दत्तभक्त अनुभवत असतात. याही वर्षी गुरुपौर्णिमेला हा सुखद अनुभव दत्तभक्तांना हेची देही हेची डोळा अनुभवता आलाय.
दरवर्षीचा आमचा अनुभव आहे आणि आज पोचले. दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे नारंगी नदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंच्या पादुकांपाशी आलेली आहे. दरवर्षीचा आमचा अनुभव आहे आणि आज पोचले सकाळीच. या पादुका आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ही नदी आहे वाहणारी. देव दत्त, श्री गुरुदेव.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर शिवतर रोड भैरीभवानी नगर खेड येथे विविध धार्मिक कार्यक्रम व प्रति अक्कलकोट दर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामी भक्तांनी दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मोठ्या प्रमाणात स्वामी भक्त स्वामी सेवा करण्यासाठी उपस्थित असल्याचं पाहायला देखील मिळालं.
श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या खेड शिवतर रोड स्वामी समर्थ मंदिरामध्ये प्रति अक्कलकोट दर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व आज जवळजवळ 1001 भाविकांनी या दर्शनाचा लाभ घेतला. असेच आमचे दरवर्षी नित्य वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळे धार्मिक विधीचे कार्यक्रम असतात. या ठिकाणी आज हजारो स्वामी भक्त दर्शनाचा लाभ घेतात, प्रसादाचा लाभ घेतात. दर गुरुवारी दुपारी 1 ते 2 महाप्रसाद असतो. प्रत्येक कार्यक्रमाला महाप्रसादाचा लाभ भाविक घेत असतात. असे आज गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कानाकोपऱ्यातून स्वामी भक्त आले आणि त्यांनी आज या स्वामी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे.
गुरुपौर्णिमेच्या निमित्त भगवती प्रसाद हास्ययोग पेण यांच्यातर्फे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी त्यांना औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, भगवती प्रसाद हास्ययोगचे प्रमुख प्रशिक्षक योगा आणि प्राणायाम हास्ययोग हिरामण ठाकूर तसेच व्यायाम प्रशिक्षक अशोक देसाई यांचं मोठं योगदान होतं. वाशीकर आणि खातू मॅडम तसेच बिस्कुडे मॅडम्स यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन मनोगत मांडले. भगवती प्रसाद हास्ययोग परिवाराला आज 12 वर्ष पूर्ण झाले आणि पेणमधील लहान थोर मंडळी याचा लाभ देखील घेतात. विशेष म्हणजे हे सारे पूर्णपणे निःशुल्क आहे.
त्याच्याने जे सांगताना ते सत्य आहे की आता आपल्याला फारसा व्यायाम वगैरे करू नका. हास्य क्लबमध्ये पण आपला प्राणायाम वाढवा. आणि प्राणायाम ही एक अशी जादू आहे. आता मला वेळ जास्त, मी तर 2 वेळा करतो, पूर्वी 2 वेळा करतो, आता मी परत 2 वेळा करतो. आणि ह्या 2 वेळा करण्याने तुमच्या बुद्धिमत्तेत मला गॅरंटी आहे की आपण जिकडे तिकडे बघतो की म्हातारपणातले लोक आता खूप बळावले. मला स्वतःला भीती वाटते तर उद्या माणसाची बुद्धी चालत नाही, कमी चालते, मेंदू काम करत नाही, अनेक विकार म्हातारपणाचे मेंदूच्या बाबतीत असे आहेत. तर मी स्वतः एक अनुभव तुम्हाला सांगतो की आपल्याला आता घरी खरं काय नातू असू द्या, पंचू असू द्या, काही असू द्या, आम्ही जोपासता व्हावं काय आहे ते मला काय माहिती नाही. तुम्ही वेळ काढा आणि तुम्ही प्राणायाम घरी बसून करा, डोळे मिटा. प्रत्येक तुमच्या यांचा कपालभातीच्या वेळेस जो तुम्ही विश्वास टाकता त्या प्रत्येक विश्वासाच्या वेळेस तुम्ही तुमच्या विश्वासावर लक्ष ठेवा. मला एक आणखी असा अनुभव आला आहे की आपण 5-10 मिनिटं जे शांत राहतो ना, तर ते कपालभाती करताना पण मी आणि एकटा जेव्हा असतो ना, तर मला असं वाटतं मला की आपण काहीतरी वेगळंच करतो, ती वेगळंच भासतं. आणि कधी ते एक दिवस असं वाटतं की आपण आणखी करावं. तर एक तुमचा प्रमुख या नात्याने मी तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये आपल्याला द्वेष टाळायचा आहे, मगरुरी टाळायची आहे, मी माझं माझंच हे आपल्याला टाळता आलं पाहिजे. येत नाही या जीवनात आपल्याला ते शक्य होईल की नाही मला माहिती नाही, परंतु आपण प्रयत्न केला तरी आपण खूप आनंदी उत्साही राहू शकतो.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.